अधिकचा वेळ घेणार नाही, पण आजच्या मिटिंगला इथं इतर पक्षाच्या मिटिंगच्या व्यतिरिक्त कोण कोण आलेत हे मी सगळ्यांचे चेहरे पाहिलेले आहे. आता आपसुकच आता निवडणुका आहेत, निवडणुकीची चाहूल आहे आणि त्याच्या अनुषंगाने पक्षाची काय भूमिका आहेत, कशा कशा रणनीत्या पुढं चालल्या आहेत, हे मी त्याच्यामुळं गर्दी होणं आपसुकच आहे. की जुन्नर शहरामधले 20 जागा आणि नगराध्यक्षाची जागा याच्याकरता इच्छुकांचे अर्ज आलेले सगळ्याच्या सगळं कुठला पक्ष असतो तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या तालुक्यातला एकमेव पक्ष आहे की ज्याच्याकडं प्रत्येक गटामध्ये 2-2 3-3, प्रत्येक गणामध्ये 2-2 3-3 इच्छुकांची संख्या ऑलरेडी मला भेटून सुद्धा गेली आणि त्यांनी असे पोस्टर लावायला पण सुरुवात केलेली आहे. असे बऱ्याच ठिकाणी एक तर म्हणले फिक्स उपसभापती असं एक पोस्टर पाहिलं. <laughs> आणि मग ठीक आहे, आता उमेदवाराचा तो अधिकार आहे. प्रदीप दादा, मला तुम्हाला इथं सांगायचं आहे, आपल्याला आघाडी करायची, युती करायची, काय करायचं, आपल्या पक्षातच एवढी इच्छुकांची संख्या आहे तर प्रत्येकाला न्याय कसा द्यायचा हा आपल्यासमोर खरं तर पक्ष आहे. कोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाला बसवायचं हा प्रश्न आहे. सर्वच ताकदीचे आहेत, पण सामंजस्याने आपण भूमिका पुढं घेणार आहे. मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतोय की जुन्नर तालुक्यातली नगरपालिकेची निवडणूक, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळ आणि स्वतंत्र लढण्याची क्षमता आहे, तयारी आहे आणि त्या दृष्टीने वाटचालसुद्धा करत आहे. जर काही ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही लोक आमच्या तालुका अध्यक्षांना भेटतात, संजयराव काळेसाहेबांना भेटतायत, त्याच्यातून जर काय ॲडजस्टमेंट करायची ठरली तर दादांची परवानगी घेऊन तशी करायला पण काही हरकत नाही. पण सन्मानाने, मानाने, निष्ठेने जो आजपर्यंत पक्षाबरोबर राहिला त्यालाच पुढं घेऊन जायची या तालुक्याचे नेतृत्व म्हणून ही माझी जबाबदारी आहे आणि त्यातून आपण पुढं जाणार आहे. अजून एक गोष्ट आवर्जून सांगतो, अजूनही एकाचीही उमेदवारी फिक्स नाही. बरेच जण सांगतात की मला अमुकनी सांगितलं, यांनी सांगितलं, काही संघटनेमधलेच पदाधिकारी काही ठिकाणी मेळावे घेऊन किंवा काही ठिकाणी असेल त्यांनी जाहीरसुद्धा केलं की हा राष्ट्रवादी उमेदवार, तसं काही झालेलं नाही. जे जे इच्छुक असतील, जे जे पक्षाकडे पक्षाचे जे ओरिजिनल कार्यकर्ते असतील त्यांचे जे इच्छुकाचे फॉर्म जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे केलेत त्याचं निवड हे पक्षश्रेष्ठीच होतं. दादा, जिल्हाध्यक्ष, आम्ही, आपण सगळेजण मिळून करणार आहोत. जे इतर पक्षातले आपल्याकडे इच्छुक असतील त्यांनी पहिला पक्षप्रवेश करावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सदस्यत्व घ्यावं, त्यानंतर पक्षाचे प्रमुख त्याचा विचार करेल, अशा प्रकारची भूमिका आदरणीय दादा आणि आम्ही सर्वांनी ती घेतलेली आहे. आता बरेच जण आहेत, आता आपल्या जसा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता आपला पराभव झाला नसता, निवडणुकीचे पूर्वी स्थित्यंतर घडली, राष्ट्रवादीची दोन फळ्या झाल्या आणि दोन फळ्या झाल्यानंतर आपल्या आपल्यातली फाटाफूट खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. अनेकांना प्रश्न होता, काय करावं काय करावं. काहींनी स्थानिक नेतृत्व जे पलीकडे गेले असतील, ठीक आहे, अतुल बेनके कधी येणार आहे, हा तर आपल्याकडे रोज आहे म्हणून तो तिकडे थांबला, पण आज इकडे येऊन बसलेला आहे. का तर त्याला कळालं आहे की ही नुकसानचा निर्णय आपण तो घेतला. काही जर इतक्या संभ्रमात गेले की ते तटस्थ राहिले की नको बा इकडे बी नको, काही काळ मी पण होतो, त्याचा फटका मला बसलाच, पण ठीक आहे, आपल्या कुटुंबातले जे लोक आहेत, आपण एक दिलाने एक विचाराने आता पुढं जाण्यासाठी आपण तयारी करतोय. पण इतर पक्षाचे नेते जे विधानसभेला उभे होते ते कुठे आहेत? आपलेच बांधव जे पलीकडे गेले होते त्यांनी आता तहसीलदारला फोन करण्यासाठी, गावात जर काही प्रश्न असेल तर कोणाला फोन करायचा, कोणाला भेटायचं, हा प्रश्न त्यांच्यामध्ये आहे. त्यांचे जे एक नेते आहेत ते महिन्यातून एक दिवस येणार, एक दिवस आल्यानंतर रोज कोण न्याय देणार? विधानसभेला जे लढले त्यांची काय परिस्थिती मी काय वेगळी सांगायची गरज नाही. तो गडी बिचारा चांगला आहे, पण तो परिस्थितीने पुढं कसं जावं हा प्रसंग आलाय. तसं तर आपण करत नाही. वल्लभ शेठ बेनके साहेबांनी 2014च्या निवडणुकीच्या आधी मला सांगितलं होतं, तू लढतोय खरा, पराभव जरी झाला तरी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांची सेवा आणि नाळ तुटून द्यायची नाही. त्यांनी तुटून दिली नाही आणि विजय जरी झाला, पराभव झाला, सत्तेत असलो, पद असो नसो, पण माझ्या तालुक्यातल्या माझ्या लोकांसाठी, सर्वसामान्य गोरगरिबांसाठी हे आम्ही लढतच राहणार. इकडं फॉर्म भरावा, ज्यांची पक्षाकडून इच्छा असेल आणि ते इतर पक्षात असेल त्यांनी तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब यांच्याकडं, माझ्याकडं किंवा अन्य कोण नेते असेल त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचा पक्षप्रवेश पहिला केला जाईल, त्याच्यानंतर पक्ष त्याचा विचार करेल, एवढं ह्या निमित्ताने सांगतो. सर्व इथं मोठ्या संख्येने आलात. आपण जर पाहिलं तर आठही गट आणि नगरपालिकेचे सगळ्या तिथं लोकांचा विश्वास आणि तिथं लोकांचा कल कशा पद्धतीने ताकदीने दादांच्या नेतृत्वाखाली पुढं जाण्यासाठी करायचं आहे हे आपण पाहत आहोत. नगरपालिकेची मतदार यादी अंतिम झाली, आणि अंतिम ज्या दिवशी जाहीर करायची होती त्या दिवशी जाहीर तर झालीच, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी पण काही बदल करण्यात आले असे काही लोकांनी मला सांगितले. त्या बाबतीतची माहिती मी निश्चित प्रकारे सीओकडून घेईल आणि तसं जर झालं असेल तर सीओने ही चूकच केलेली आहे. त्याच्या बाबतीतची तक्रार जिल्हाध्यक्षांना पण आम्ही सांगितली, आम्ही कलेक्टर आणि निवडणूक आयोगाकडे करणार आहे की ज्या दिवशी जी तारीख होती, जी मतदार यादी जाहीर करायची ती जाहीर केल्यानंतर जी बदलली त्याला आम्हाला आक्षेप आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करू इच्छितो, निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अत्यंत गांभीर्याने गेलेली आहेत. सर्व स्तरावर ताकदीने तुमच्या पाठीमागं अजितदादा पवारसाहेब असेल, माझ्या समेत सगळ्या व्यासपीठावरचे नेते मंडळी भक्कमपणे उभं राहणार आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लाभ म्हणून घेतला असेल तो जर या निवडणुकीमध्ये उतरला नाही तर त्याला त्या संस्थेमधून कसा पाय उतार करायचा याचा पण निर्णय आम्ही आज बसून तो घेतलेला आहे. उमेदवारी अजून कोणाची निश्चित नाही. पक्षाच्या ह्या प्रोसिजरनुसार ज्यांची अंतिम जाहीर होईल तोच उमेदवार समजावा, एवढं या निमित्ताने सांगतो. तुम्ही सगळेजण आलात, तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आणि पत्रकार बांधवांना आपण इथं मुद्दाहून बोललो होतं, त्यांचे काही प्रश्न असेल तर फक्त 2-3 प्रश्न आपण घेऊ आणि ही मीटिंग आपण नंतर संपून टाकू. धन्यवाद. जय शिवराय.